लहान मुलांना जिलेबी वाटप करून शिवसेना उपतालुका प्रमुख हसीना मुल्ला यांचा वाढदिवस साजरा. शिवसेना शिंदे गटाच्या उपतालुका प्रमुख हसीना मुल्ला राजकारण करण्यापेक्षा समाजकारण करून आपल्या छोट्याशा कारकिर्दीत लहान मोठ्या सगळ्यांना आदरपूर्वक सन्मान देणाऱ्या एक समाजसेविका म्हणून कार्य करत असतात. आज आपल्या वाढदिवसानिमित्त वायफळ खर्च बाजूला ठेवून शास्त्री चौक मधील वसंतदादा शाळा येथे लहान मुलांना व महिला वर्गाला सोबत घेऊन जिलेबी वाटप करून एक वेगळ्या प्रकारे वाढदिवस साजरा केला. यावेळी मिरज शहरातील शिवसेना शिंदे गटातील विविध पदाधिकारी यांनी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्र. आज मिरज तालुका प्रमुख शिवसेना मिरज या आज हसीना मुल्ला यांचा वाढदिवस आहे. या त्यांनी आज वेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा केलेला आहे. आपल्या वसंतदादाला भेट देऊन लहान मुलांना व शाळेच्या टीचर बाई, महिला, बायकांना आज जिलेबी वाटून करून यांचा वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. आणि आमच्याकडनं सगळ्या या महिला, बाल व टीचर सगळ्या सदस्याकडनं यांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही खूप खूप त्यांना हार्दिक वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहोत.
अत्तराने कपडे कुणीही सुगंधित करतो, परंतु आयुष्याची मजा तेव्हा येते जेव्हा आपल्या कार्यकुशलताने, कर्तबगारीने आणि कर्तृत्वाने आपल्यासह जनसामान्याचं आयुष्य सुगंधित होतं. अशीच आमची आज माझी भगिनी अं, हसीनाताई यांचा आज वाढदिवस. त्यांनी आपल्या कर्तबगारीने, कर्तृत्वाने आणि कार्यकुशलतेने आपल्यासह या जनसामान्याचं आयुष्य सुगंधित केलेलं आहे. त्यांनी या त्यांची मिरज तालुका अध्यक्ष म्हणून त्यांची निवड आहे या शिवसेनेमध्ये. तिने त्या ठिकाणी चांगले महिला संघटन केलेलं आहे. अशा या भगिनीला माझ्या आणि माझ्या शिवसेना सांगली जिल्ह्याकडून भरभरून अशा शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो, निरोगी आरोग्य लाभो, अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.